श्री स्वामी समर्थ. ओढ स्वामी सेवेची या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नित्यसेवेच्या माध्यमातून स्वामी समर्थ महाराज आपल्याला फळ देत असतात. जी व्यक्ती स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय रोज वाचते तसेच रोज अकरा माळी जप करते त्या व्यक्तीला कसलाच त्रास होत नाही. आपण केंद्रात जात असतो पण आपल्याला सेवा कशी करावी हे माहीत नसते. नित्यसेवा म्हणजे काय, नित्यसेवा कशी करावी, जे नवीन सेवेकरी असतात त्यांना नित्यसेवा कशी करावी हे माहीत नसते. सारामृत कसे वाचावे, जप कसा करावा ते पहा. सर्वप्रथम सकाळी स्नान झाल्यानंतर देवपूजा करायच्या अगोदर पितरांची सेवा करावी. फक्त दिवा आणि धूप तेवढाच चालू करावा. कोणत्याही देवाला स्पर्श करू नये. आसन घेऊन दक्षिणेकडे तोंड करून बसावे. नित्यसेवा या पुस्तकातील पितृसूक्त पाठ वाचावा. देवांच्याही अगोदर पितृसेवेला स्थान आहे. या पितृसूक्तामुळे आपला पितृदोष नाहीसा होतो. त्यानंतर हात जोडून हे नमन वाचावे. नमन वाचून झाल्यानंतर पितरतुष्टीकारक पितृस्तोत्र वाचावे. त्यानंतर दक्षिणेला डोके टेकून नमस्कार करावा. हात पाय तोंड धुवून मग देवपूजेला सुरुवात करावी. कोणतीही सेवा करण्या अगोदर धूपदीप प्रज्वलित करून घ्यावा. स्वामींची नित्यसेवा करण्यासाठी आपल्याला नित्यसेवा ग्रंथ, श्री स्वामी चरित्र सारामृत एकवीस अध्यायाची पोथी तसेच एक जपमाळ लागणार आहे. शक्यतो नित्यसेवा सकाळीच केलेली चांगली असते, कारण सकाळी सेवा केल्यामुळे दिवसभराचे आपले संरक्षण होत असते. आपल्याला दिवसभरासाठी शक्ती मिळत असते. सर्व सेवा सकाळी जमत नसेल तर दिवसभरात कधीही करू शकता. कोणत्याही सेवेची सुरुवात करताना श्री स्वामी स्तवन म्हणूनच करावी. एक वेळा आपल्याला श्री स्वामी स्तवन म्हणायचे आहे. स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा. ह्याच वेळी तुम्ही अकरा माळी जप सुद्धा करू शकता. वेळ नसेल तर आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा केला तरीही चालतो. सायंकाळच्या वेळी एक वेळा कालभैरवाष्टक म्हणावे. कालभैरवाष्टकामुळे घरातील सर्वांचे संरक्षण होते. वाईट शक्ती, वाईट बाधा घरामध्ये प्रवेश करत नाही. रोज एक माळ गायत्री मंत्र म्हणावा. आपल्या कुलस्वामिनीच्या सेवेसाठी रोज एक माळ नवार्णव मंत्र म्हणावा. रोजच्या रोज न चुकता घरच्या घरी आपल्याला पंचमहायज्ञ करायचा आहे. जेवण करण्यापूर्वी थोडेसे तूप अग्नीला अर्पण करावे. गाय असेल तर गायीसाठी अन्नाचा घास द्यावा. घरी तयार केलेल्या ताज्या अन्नाचा कावळ्याला बारा ते एक या वेळेत बाहेर खिडकीमध्ये किंवा छतावरती कावळ्यासाठी नैवेद्य ठेवावा. घरी एखादा मनुष्य आला तर त्याला अन्न पाणी देऊन संतुष्ट करावे. आपल्या चिमटीत साखर बसेल एवढी साखर घेऊन काळ्या मुंग्यांना ती खाऊ घालावी. अशा प्रकारे रोज पंचमहायज्ञ करावा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करावा. माळेवर जप करताना सर्वप्रथम आसन घेऊन बसावे. ही सातशे श्लोकी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची पोथी आहे. या पोथीमध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत.
स्वामी चरित्र सारामृत वाचण्याची सुरुवात गुरुवारपासून करावी. रोज वाचत असताना तीन तीन अध्याय वाचावेत. गुरुवारी पहिला, दुसरा, तिसरा असे वाचून झाल्यानंतर शुक्रवारी त्या पुढचे अध्याय म्हणजे चौथा, पाचवा, सहावा असे वाचावे. त्यानंतर त्याच्या पुढच्या दिवशी सात, आठ, नऊ याप्रमाणे वाचन करावे. अशा प्रकारे आपले सात दिवसात एकवीस अध्याय वाचून पूर्ण होतात. बुधवारी एकवीस अध्याय पूर्ण होतात. गुरुवारपासून परत पुन्हा एक, दोन, तीन याप्रमाणे अध्याय वाचावेत. याप्रमाणे आपण नित्यसेवा करावी. ही नित्यसेवा करत असताना कंटाळा करू नये. पटपट संपवायच्या हेतूने अध्याय किंवा जप करू नये. अत्यंत मनापासून सेवा करून महाराजांच्या चरणी अर्पण करावी. तर या नित्यसेवेत रोज तीनच अध्याय का वाचावे? तर ऐका, रोजच्या तीन अध्यायातील पहिला अध्याय जो वाचणार त्यामुळे आपले मागच्या जन्मातील वाईट कर्म नष्ट होते. दुसरा अध्याय वाचल्यामुळे वर्तमान काळामध्ये सद्बुद्धी व चांगले कर्म घडण्यासाठी उपयोग होतो आणि तिसरा अध्याय वाचल्यामुळे आपले भविष्य उज्ज्वल होते. ज्या सेवेकऱ्यांना आपल्या जीवनात बदल घडवून आणायचा असेल त्यांनी रोज श्री स्वामी समर्थ अकरा माळी जप आणि श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तीन अध्याय रोज वाचन करावेत. अशी सेवा रोज केल्यास पत्रिका नशीब कितीही खराब असू दे, स्वामी तुमच्या प्रत्येक स्वप्नांची पूर्तता करतात आणि आपले प्रामाणिक कष्ट असतील तर सर्व काही अशक्याचे शक्य होते. नित्यसेवा कधीही चुकवू नये. काही कारणाने राहिल्यास हरकत नाही, पण जाणून बुजून सेवा थांबवू नये. स्वामींच्यासाठी सेवा करू नये. स्वामींना आपल्या सेवेची काहीच गरज नसते. आपले भले होण्यासाठी नित्यसेवा करावी. स्त्रियांनी मासिक धर्मात पाच दिवस नित्यसेवा करू नये. सहाव्या दिवसापासून परत नित्यसेवेला सुरुवात करावी. आपले बरेचसे प्रश्न, सत्तर टक्के प्रश्न या नित्यसेवेने सुटत असतात. त्यामुळे नित्यसेवेचा कंटाळा न करता रोजच्या रोज नित्यसेवा चालूच ठेवावी. ह्या नित्यसेवेच्या माध्यमातून आपले दिवसभराचे संरक्षण होत असते. आपल्याला दिवसभरासाठी शक्ती मिळत असते. जीवनातील सर्व समस्यांवरचा उपाय म्हणजे ही नित्यसेवा आहे.
तुम्हाला जर माळेवर जप जमत नसेल तर माळेवर जप कसा करावा याचा व्हिडिओ मी टाकला आहे, तो नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.